सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परप्रांतीय तरुणाची वाट अडवत बेदम मारहाण करून गळ्यातील सोन्याचं ओमपान हिसकावून नेणाऱ्या दोघांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. दारू पिण्यासाठी संशयितांनी हे कृत्य केल्याची कबुली दिलेली असून त्याचे दोन साथीदार अद्यापही फरार आहे. ही कारवाई शहर गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकानं केलेली असून संशयितांमधील एक जण सराईत गुन्हेगार आहे. या प्रकरणी भद्रकाली पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. भोलानाथ उर्फ भोला सीताराम साळवे, परवेज मुस्ताक पठाण अशी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे असून ते गंजमाळ परिसरात राहणारे आहे. त्यातील भोला साळवे हा सराईत गुन्हेगार आहे. याबाबत कुंवर नयालाल चव्हाण या परप्रांतीय कामगारांना फिर्याद दिलेली आहे. चव्हाण हा मंगळवारी देवदर्शनासाठी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी गेलेला होता. दुपारच्या सुमारास चुलत भाऊ आणि दोन साथीदारांसमवेत ते जिल्हा रुग्णालयाजवळ बसमधून उतरून खडकाळीच्या दिशेनं पायी जात असताना ही घटना घडली. एन डी पटेल रोडवरील पोस्ट ऑफिससमोर पाठीमागून आलेल्या चार जणांच्या टोळक्यानं चौहान याच्यासह त्याच्यासोबत असलेल्या तिघा मित्रांना धमकावत ही लूट केली होती. टोळक्यानं कुठलंही कारण नसताना शिवीगाळ आणि मारहाण करत चौहान याच्या गळ्यातील सुमारे सहा हजार रुपये किमतीचे सोन्याचे ओमपान हिसकावून पोबारा केलेला होता. याबाबत भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलीस यंत्रणा कामाला लागली. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाईला सुरुवात केली. रात्रीच्या सुमारास संशयित बीडी भालेकर मैदानावर येणार असल्याची माहिती मिळताच पथकानं सापळा लावून या दोघांना बेड्या ठोकलेल्या आहेत. संशयितांनी दारू पिण्यासाठी अन्य दोन साथीदारांच्या मदतीनं लूट केल्याची कबुली दिलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.